म्हणून दे, चला. चला साहेब. मी पण तुमच्या संग चालत होतो, मला कसं वाटते तुम्ही जाणारा चालत आणि मी मर्याईच्या देवापाशी साप निघाला. श्रद्धान साहेब आहेत माझ्यासोबत. चल चल, तू मागं थांबून काय करते? हा युसुफ माग, मी बी तुझ्या माग होतोय. सरदा धरत्या. खायला सरदाने केसाला काय केलं? सर्दी काय केलेस ग? होय ग, गरम केलेस ग? बिंडकुळी खाऊन बसलाय ना, मग काय अडचण नाही. कुठे गेली सरदाई मैत्री?
आणि मग तुमचं काय काम आहे मध्ये?
खून भारी सांगितले आम्हाला. श्रद्धा होमवर.
सावकाश सावकाश.
नाग आहे काय?
काय हे कुणी बघितलंय? अरे बॅक करू नका, तिथं अंतर पडलं.
या या, बघून देईल या. मोबाईलचा टॉर्च द्या सर, मोबाईलचा टॉर्च. हा.
हे तिकडे
त्याच्या माग आहे.
लाईटीचं बटन बंद करा.
मागं जायच्या आधी तर धरशील का नाही?
मागे जायच्या आधी कोणी धरायचं?
बॅटरी घरात
मला म्हणते ते मागे.
हा,
हाय.
ही जर फ्रीज वाढाय पाहिजे.
पहिलं फ्रीज वडा.
ही लाईट बंद कर भैया, पहिली लाईट सावकाश.
लाईट बंद कर रे.
अरे ती नव.
अरे मग दिसणार नाही बाबा, दिसणार नाही.
प्लग काढ.
फॅन ती उचलून ठेवा इकडे पलीकडे.
सदा स्टिक न डिवसता येतोय बघ, तिकडे इकडे बाहेर आणता येतोय का बघ वाकून. हा, कुणीकडे आहे? पार कोपऱ्यात आहे. थांब जरा भैया.
नाही मग त्या भीतरल्या पलीकडे जाऊन काठी काढली.
तुला कोपऱ्यात कुठनं दिसला? सोपा पर्याय, फ्रीज राहून दे भैया, राहून सोड.
तुम्हाला अडचण येणार का?
नाही.
फ्रीज काढायलाच पाहिजे.
बरं वड जरा पलीकडे सार, पलीकडे सार, तिकडे घ्या वडून.
ते लागेल मागं.
आणि एवढा घरात बिनधास्त कसा आलाय?
काय माहिती, मी दारू उघडून आत आलो, माझ्या अंगावर गेला.
हा तिरका करा. हा तिजोरी तिरकी करा जात्या. सदा वर्ण डोक्यात काहीतरी पडेल. हा.
बघ बरं रे. आहे का?
हाय हाय का तिथं?
नाही.
आता जातेस की तेवढ्यात.
अहो, जायला कशाला? डायरेक्ट धरणार.
इकडे नाही येते, इकडे जागा राहिली नाही आता.
ती चिंबेल तिथं बाळा.
ते जरा पुढं पैसे उडकी आणायचं.
खाली गेले थांब.
हे इथं 10-12 माणसं आहेत, एवढी माणसं सोडते मी सापाला.
गेला, गेला.
हो, इकडे आलो का या?
हा, आला.
काय करावं?
गेलं काय?
धरलाय या बाहेर.
साहेब, तिथं पाय आहे, पुढं पुढं पाय आहे.
लय मोठा आहे लागा.
जामीन आहे रे.
मोबाईल मोबाईल घ्या.
ते मोबाईल
स्टिक धर, स्टिक बारीक कर, स्टिक काय लांब
नाही काय? अहो, ते हे करा.
चला आता बाहेर चला,
नाही नाही.
बाहेर व्हा आता.
अंगावर यायला लागला माझ्या.
हे सोनूला वडील हो, हे काय माझं
हम्म हम्म.
दामी नाही.
जामीन आहे, जामीन.
धाम्या नव.
धामी नाही,
दामी
काय नाग आहे का दामी नाही?
धामी नाही ना?
फडी काढली होती की,
नाग आहे अहो, दामी नाही कुठली
हा,
फडी काढली होती आधी.
नाग आहे हो काय?
काय सांगताय? धामी नाही.
फोटो बघा, फडी काढली.
काढते या.
काय आहे? धामी नाही का नाग आहे?
नाग आहे नाग.
हा,
ह्यांच्या रोहितच्या फडी आहे.
अहो नाग दामी नव नाग आहे. आमच्याकडे काय नको.
गाराटले जाऊन थंडी आणि फणी कशाला काढतो?
त्याने गिळल्या मग फडी काढणार.
ते काय नाही गिळ गिळलं नाही काय?
बिंडकुळ दे.
जरा भैया थोडं
काढल्या का बाहेर बिंडकुळ त्यानं?
बिलकुल 8 साहेब, गिळी नाही.
डबा द्यायला.
तरी नशीब की भैया नाग होता
डबा नाही कोणाकडे
ए, प्लास्टिकचा एक डबा द्या रे.
विषारी.
ए, डबा डबा मोकळा करून आणा आता.
ए, डबा दे.
त्याच्यात हो का ते नाग आहे, फडी काढते हो का ते इथं बघा, मानवर बघा त्याच्या चिन्ह आहे.
बरं, ते प्लास्टिकचा डबा दे घेऊन जाऊ दे.
नाग ओळखलास तूच आत बसला होतास.
ए, डबा आणा की.
मला जी मी दार उघडून आत गेलो.
जा तू डबा आणजा.
ए, रोन्या,
प्लास्टिकचा आणखी डबा.
प्लास्टिक भरणे आणा. ओ ओ सर, काय आहे हो हे?
नाग आहे हो, तू पण काढत नाही कारण
हा.
ते फडी का काढणार मग?
थंडीने म्हणजे धोका वाटला तर तो पुन्हा काढतोय.
विचारा तुम्हीच त्याला जरा भैया माग जरा माग. सापाला कोणत्याही भीती वाटली तर फन काढतोय, विनाकारण नाही. आणि त्याच्यावर पाय पडला तर चावतोय. हा साप तुमच्या अंगावर ठेवला तर तुम्हाला चावत नाही. फक्त आपली भ्रामक एक कल्पना आहे की नाग येतोय, डाय धरतोय, चावतोय. त्याच्या पुढे जरी तुम्ही काय असं धोका वाटला त्याला तर तो नक्की फन काढतोय. हा, अजून त्याला धोका वाटला नाही सापाला त्या.
ते खाल्लेलं आहे ना ते ना?
आणि श्रद्धा लक्ष ओ हो हो.
सर सोडू नका बरं का.
साहेब सोड नका.
आम्ही पुढं आहे बघा. इथं डॉक्टर पण आहे.
पब्लिक भेलय साहेब.
कलर बदलला की हो सर, कलर बदलला की भरली घालताना.
हा, काळा अगदी किती सुंदर कलर आहे बघा त्याचा.
तो पण ते.
तो पण आहे हो का इथं.
काय काय भागानुसार वेगवेगळे साप आहेत हो, माळाचे वेगळे कलर वेगवेगळे राहतात.
सोनू, अशी तुला लागल्या हुडकाय.
दाबन एकदा होलबडेला. आणि हा नाग साप आहे, विषारी साप आहे. आणि इथं बरीचशी अशी म्हणजे गल्ली आहे आणि गल्ली असल्यामुळं म्हणजे अडचणी असते. आणि इथं पलीकडे शेत वगैरे आहे, त्याच्यामुळं अडचणी असतेच. आणि बेडूक खाण्याच्या नंतर तो आतमध्ये जाऊन बसलेला,
मैत्रिणीच्या घरात, सोनीच्या घरात.
खाऊन तो म्हणजे कपाटाच्या साईडला जागा होती त्याला सेफ असं बसलेला तिथं. आणि माझ्या फ्रेंडने म्हणजे कॉल केला मला, असं साप आलाय म्हणून. नंतर आल्यानंतर मी तो पकडला आणि व्यवस्थित असा हा नाग साप आहे आणि विषारी साप आहे. असा साप जरी म्हणजे कुठलाही पण साप असा येऊन चावत नाही, त्याच्यावरती पाय पडला तर चावतोय, त्याला धोका वाटला तर तो नाग साप असेल तर फन्ना काढतोय. असा कोणताही साप येऊन चावत नाही. त्याच्यामुळं जरी मानवी आला किंवा कुठे जरी अडचणीत आला तर मारू नका, जवळच्या सर्पमित्राला बोलवा. आणि चुकून चावला तर सरकारी हॉस्पिटलमध्ये त्याची लस असते, ती घेतल्यानंतर माणसाला काही होत नाही. त्याच्यामुळे भ्यायचं नाही, फास्ट जाणं गरजेचं आहे. आणि यांचं अभिनंदन की त्यांनी हा साप वाचवला. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
काय घर मालकाचं नाव?
रोहित केंगारकर नाही जयसिंग.
रोहित केंगार, जाकापूर येते, यांचं अभिनंदन, त्यांनी हा साप वाचवला. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. साप वाचवा.
धन्यवाद.